कागल तालुक्यातील लिंगनूर दुमाला इथं आज भर दुपारी उसाला आग लागली. या आगीत 9 शेतकऱ्यांचा सुमारे 16 एकरमधील ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. ऊसाच्या शेतातून गेलेल्या महावितरणच्या विद्युत वाहिन्यांमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं ही आग लागली आहे. त्यामुळे शासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
कागल तालुक्यातील लिंगनूर दुमाला इथं कागल शहरातील शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत. या जमिनीत बहुतांश शेतकऱ्यांनी ऊस लावलाय. आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास लिंगनूर दुमाला शाहूनगर रस्त्याच्या पश्चिमेला असलेल्या ऊसाला आग लागली. सकाळी पूर्वेकडून पश्चिमेकडे मोठ्या वेगानं वारं वाहत होतं, त्यामुळं ऊसाला लागलेल्या आगीचा भडका उडाला. वाऱ्यामुळं बघता बघता ही आग शेजारच्या ऊसाला लागल्यानं या आगीत 9 शेतकऱ्यांचा 16 एकरातील ऊस जळाला. वाऱ्यामुळं आग भडकत गेल्यानं लांबून आगीच्या ज्वाळा दिसत होत्या. तसंच आकाशात धुराचे लोट जाताना दिसत होते. या परिसरात ऊसाला मोठ्या प्रमाणात तोडी आलेत. काही शेतकरी ऊस तोडणीच्या कामामुळे शेतात हजर होते. तसंच काही जण ऊसाला पाणी पाजण्यासाठी शेतात आले होते. ऊसाला आग लागल्याचं पाहताच परिसरातील शेतकरी एकत्र गोळा झाले. त्यांनी आग लागलेल्या ऊसापासून काही अंतरावरील ऊस तोडून आग विझवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान कागल नगर परिषद अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं होतं. अग्निशमनची गाडी शेतात जाऊ शकली नाही, मात्र रस्त्याकडेच्या ऊसाला लागलेली आग अग्निशमन दलानं विझवली. या आगीत बंडेराव घाटगे, सुधाकर कदम, संजय कदम, लक्ष्मण व्हन्नुरे, बाबासो पकाली, श्रीकांत शिराळे, यल्लाप्पा बुवा, कृष्णा कदम, महावीर हातगिणे या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. ऊसाच्या शेतातून विद्युत वाहिन्या गेल्या आहेत, त्यामध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळं ही आग लागल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. आगीत झालेल्या नुकसानीची भरपाई शासनानं द्यावी अशी मागणी होतीये.